amravati विभागातील वनपरिक्षेत्र विभागात आधीच घडलेल्या वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांनी वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून स्वतःवर गोळ्या झाडून आपले आयुष्य संपविले होते. आता पुन्हा एका महिला अधिकारीने आपली हिंमत दाखवून त्यांनी amravati उपसंरक्षक अधिकाऱ्यांच्या मानसिक त्रासाला कंटाळून तिने थेट प्रधान मुख्य वनसंरक्षककडे आपली लेखी तक्रार दाखल केल्याने amravati वनविभागाच्या क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.
amravati जिल्ह्यातील वन विभागात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचापायी काही कनिष्ठ पदाच्या महिला अधिकाऱ्यांना मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत असल्याच्या घटना दिलेल्या तक्रारीवरून समोर येत आहे. आधीच मेळघाटच्या वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांनी सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सततच्या मानसिक त्रासाला कंटाळून आपले आयुष्य संपविल्याने वनविभागात एकच खळबळ उडाली होती. त्या प्रकरणात उच्च स्तरावर चौकशी सुद्धा करण्यात आली होती. आता ते प्रकरण संपत नाही तर पुन्हा amravatiच्या एका वनपरिक्षेत्र अधिकारी महिला वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून त्यांनी आपली हिंमत दाखवून नागपूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षकाकडे अनेक पानाची तक्रार दाखल केली आहे. वरिष्ठ वनाधिकारी amravatiच्या सर्व वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना उसनवारीचे वारंवार पैशाची मागणी करून अपमानजनक वागणूक देत असल्याची लेखी तक्रार महिला अधिकाऱ्यांनी दिली आहे. 28 जुलै 2023ला वरिष्ठ उपवनसंरक्षक अधिकाऱ्यांचे मित्र येत असल्याने त्यांनी वडाळीच्या वनविश्राम गृहात मांसाहारी जेवण तयार करण्याचे आदेश दिले असता त्या ठिकाणी मांसाहारी जेवण तयार करणे शक्य नसल्याची माहिती दिल्याने मुख्य अधिकाऱ्यांनी एका वनपरिक्षेत्र अधिकारी महिला आणि दुसऱ्या सहाय्यक वनसंरक्षक महिला अधिकाऱ्यांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करून 3 डिसेंबर 2023ला पिंपळखुटा रोपवाटिका येथे मांसाहारी जेवण ठेवण्यात आले. त्या ठिकाणी मुख्य अधिकाऱ्याने रात्री स्वतः गाणी गायलेत. तेथे उपस्थित असलेल्या दोन महिला अधिकाऱ्यांना सुद्धा गाणे गाण्यासाठी आग्रह केला. दोघींनी गाणे गायले नसल्याने त्यांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली. उसने मेरा अपमान किया, वो हमारा सुनता नहीं, उस पे कार्रवाई करेंगे, अब हम उसके पीछे पड़ेंगे, मैं उसको छोड़ूंगा नहीं, अशी तोंडी तक्रार वनपरिक्षेत्र महिला अधिकारी विरोधात एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याकडे त्या अधिकाऱ्यांनी केली. एका गावी बिबट रेस्क्यू करीत असताना जखमी झाल्याने सुट्टीवर असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शिपाईला वारंवार पाठवून अनेकदा कारणे दाखवा अशी नोटीस बजावल्याची सुद्धा लेखी तक्रारीत त्या महिला अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. ड्युटीवर जॉईन झाली असताना विनाकारण त्यांच्या दालनात 1.25 तास विनाकारण बसवून ठेवल्याची तक्रार करण्यात आली. या प्रकरणाची पूर्ण चौकशी होईपर्यंत त्या वरिष्ठ दर्जाच्या वनाधिकाऱ्यांची बदली करण्यात यावी, निष्पक्ष चौकशी करण्यात यावी, असे सुद्धा त्या महिला अधिकाऱ्यांनी लेखी तक्रारीत म्हटले आहे.
पुन्हा एका महिला अधिकाऱ्यांनी नागपूर प्रधान मुख्य वनसंरक्षकाकडे अमरावतीच्या मुख्य वनाधिकाऱ्याविरोधात लेखी तक्रार केल्याने यात कोणती चौकशी करण्यात येणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेबाबत आमच्या प्रतिनिधीने आरोप करण्यात आलेल्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता अधिकारी पुणे येथे गेले असल्याची माहिती मिळाल्याने त्यांची प्रतिक्रिया समोर येऊ शकली नाही. महिला अधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर मानसिक अपमानजनक वागणूक दिल्याचा घणाघाती आरोप केल्याने आता आमची सिटी न्यूज पुढील वृत्तांतामध्ये पुन्हा नवीन माहिती संकलित करून या प्रकरणाची आणखी सत्यता समोर आणणार आहे.